अगदी 2 दिवसांपूर्वी आपल्या कार्यक्रमाच्या पोस्टरमध्ये राज ठाकरेंचा फोटो वापरला, पण बच्चू कडूंना वगळलं, यावरून चर्चेत आलेल्या navneet rana पुन्हा एकदा त्यांच्या पोस्टरवरच्या फोटोमुळे चर्चेत आले आहेत. यावेळी पोस्टरवरचं फोटो प्रकरण त्यांना अडचणीत आणू शकते. अजित पवार गटात असलेले नेते sanjay khodke यांनी navneet राणांना आपला फोटो वापरण्यावरून इशारा दिलाय. आपण navneet राणांसाठी प्रचार करणार नसल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. परवानगीशिवाय फोटो वापरला तर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही navneet राणांना त्यांनी दिलाय. आपल्या निवेदनात ते म्हणाले की अमरावती लोकसभा निवडणुकीच्या आपल्या प्रचाराच्या पोस्टरवर आपण माझा फोटो लावला असल्याचं मला समजलं असून सोशल मीडियावरती सुद्धा तो व्हायरल केला जातोय. सोशल मीडियावर किंवा पोस्टरवर माझा फोटो लावण्याची मला काहीही कल्पना नसून आपण माझा फोटो सोशल मीडियावर किंवा पोस्टरवर वापरण्याबाबत व्यक्तिगत अनुमती सुद्धा घेतलेली नाही, याने आचारसंहितेचं उल्लंघन होत असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. शिवाय त्यांनी पुढे लोकसभा निवडणुकीत त्यांच्या फोटोचा, नावाचा वापर करू नये असंही स्पष्ट केलंय. जिथे वापरलाय तिथून त्वरित काढून टाकून त्या संदर्भातलं निवेदन सोशल मीडिया किंवा प्रिंट मीडिया समोर करावं असंही ते म्हणालेत. आणि शेवटी असं झालं नाही तर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी navneet राणांना आपल्या पत्रातून दिलाय. आता sanjay khodke हे अमरावतीच्या काँग्रेस आमदार सुलभा खोडके यांचे पती आहेत. त्यांनी दिलेल्या या इशाऱ्यानंतर पुढे नेमकं काय घडतं हे पाहण्यासारखं असणार आहे. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.